श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्या म्हणजे त्या शब्दामध्येच त्या अमावस्येचं महत्त्व आपल्याला समजतं. मौनी म्हणजे मौन. या अमावस्येच्या दिवशी शक्यतो करून मौन राहण्याचा आपण प्रयत्न करावा. याने आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये उद्या तुम्हाला एक उपाय करायचा आहे, त्या उपायाबद्दल मी माहिती देणार आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याची माहिती आपण घेऊया. तर आपल्याला उद्या घरामध्ये सकाळी एक फूल घेऊन यायचं आहे, जेणेकरून आता हा उपाय कशासाठी आपण करणार आहोत, आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, त्याचबरोबर बघा महत्त्वाचं म्हणजे ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक शक्ती आहेत आणि करणीबाधा, वास्तुदोष, पितृदोष आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला रुईचं जे फूल असतं ना तर ते लागणार आहे. आता रुईचं फूल, आता रुई दोन प्रकारचे असतात. एक बघा सफेद कलरची रुई असते, त्याला आपण देवरुई असं म्हणत असतो, आणि एक थोडीशी निळ्या कलरचं फूल येतं तर ती पण एक रुई असते. पण आपल्याला सफेद कलरची जी रुई असते ना तर त्या रुईचं फूल आपल्याला लागणार आहे. तर तुमच्या आजूबाजूला कुठेही तुम्ही शोधलं तर तुम्हाला ही जी देवरुईचं फूल आहे तर ते मिळून जाईल. आता तुम्ही असंही म्हणाल की ताई आमच्या आजूबाजूला देवरुईचं झाड आहे पण त्याला फूल नाही आहे तर काय करू, तर तुम्ही त्या देवरुईची जी मुळी असते ना तर एक छोटासा मुळीचा तुकडासुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन येऊ शकता. देवरुईचा छोटासा मुळीचा तुकडा घरामध्ये घेऊन आल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळी सकाळीच करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हे जे फूल किंवा मूळ तुम्ही आणलेलं आहे तर ते तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे किंवा वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि तुम्हाला तिथे 5 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या फुलावरती गंध, फुलं, अक्षदा, तांदूळ वगैरे सर्व अर्पण करायचं आहे. थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या फुलावरती आपल्याला सेवा करायच्या आहेत. कोणत्या सेवा करायच्या आहेत तर बघा, तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळेस हनुमान चालीसा आणि एक वेळेस गायत्री मंत्र, तर ह्या 3 सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या 3 सेवा झाल्यानंतर एक लाल कलरचा किंवा एक सफेद कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे.
आणि ज्या अगरबत्त्या आपण तिथे लावलेल्या होत्या ना, तर त्या अगरबत्तीची जी रक्षा खाली पडलेली आहे तर ती रक्षा आपल्याला त्या फुलामध्ये टाकायची आहे. आता हे सफेद कलरचा जो कपडा किंवा लाल कलरचा जो कपडा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला हे फुलं ठेवायचे आहेत आणि ती रक्षा म्हणजेच जी अगरबत्तीची जी रक्षा खाली पडलेली आहे तर ती त्या फुलावरती टाकल्यानंतर याची एक छान घट्ट अशी पोटली आपल्याला तयार करायची आहे. याला एक गाठण मारायची आहे. यातलं जे काही साहित्य आहे तर ते खाली पडणार नाही अशा पद्धतीने याची पोटली आपल्याला तयार करायची आहे. आता ही पोटली तयार झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातून आपल्या घरातल्या ज्या चार भिंती असतात, तुमचं किचन असू द्या, बेडरूम्स असू द्या, हॉल असू द्या, तर त्या चारही भिंतींना तुम्हाला ही पोटली टच करायची आहे. त्यानंतर घरामध्ये ज्या व्यक्ती राहतात त्या त्या व्यक्तींच्या डोक्यावरून तुम्हाला 5 वेळेस किंवा 7 वेळेस ही पोटली फिरवायची आहे. माझ्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी, वास्तुदोष, पितृदोष नष्ट झालेले आहे. माझ्या मुलांच्या, माझ्या पतीच्या ज्या काही त्यांना नजरदोषाचा त्रास होत आहे तर तो सुद्धा दूर झालेला आहे. अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला ही जी पोटली आहे तर जो आपला मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी आपल्याला टांगायची आहे. जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तर तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती टांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याचे छान अनुभव तुम्हाला येतील. आता हा उपाय किती अमावस्या करायचा तर बघा, ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला पुढच्या महिन्यातील जी अमावस्या येईल तर त्या अमावस्येपर्यंत ठेवायची आहे आणि पुढच्या महिन्यात सेम अशाच पद्धतीने ही पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला बरोबर 7 अमावस्या हा उपाय करायचा आहे. पहिल्या अमावस्येची पोटली पाण्यामध्ये विसर्जित करायची, दुसऱ्या अमावस्येला परत ही पोटली तयार करायची, दुसऱ्या अमावस्येची पोटली पाण्यामध्ये विसर्जित करायची, तिसऱ्या अमावस्येला परत ही पोटली तयार करायची. असं तुम्हाला 7 अमावस्या हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, पांढऱ्या रुईचे जे झाड असतं ना त्यामध्ये दैवी शक्ती असतात, त्यामध्ये बघा भगवान शिवशंकरांचा वास असतो. त्यामुळे शक्य असेल तर फूल, शक्य असेल तर मूळ जरी घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती घरामध्ये बांधल्यामुळे बाहेरच्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करत असतात तर त्या निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे करून बघा, याचे छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.